नमस्कार मंडळी, वाचन व्रताच्या पुढच्या भागात मी मुग्धा गोडबोले पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बघता बघता एकविसाव्या भागापर्यंत आपण आलो. अगदी वैयक्तिक स्वतःपुरती एक गरज म्हणून मी हा उपक्रम सुरू केला होता. जसं मी पहिल्या भागात दुसऱ्या भागात सांगितलं होतं तसं काही काळापूर्वी असं झालं होतं की सातत्याने वर्तमानपत्रात किंवा समाजमाध्यमांवर ज्या नकारात्मक बातम्या येतात किंवा ज्या मेंदूला मनाला त्रास देणाऱ्या बातम्या येत असतात, दृश्य दिसत असतात, त्याचा कुठेतरी माझ्यावर परिणाम होतोय असं मला वाटायला लागलं होतं. त्यापासून स्वतःला दूर ठेवण्यासाठी माझ्याकडे काय पर्याय आहे तर पुस्तकं. मला वाचनाची आवड लहानपणापासून होती, पण ती सुद्धा मधल्या काही काळात थोडीशी मागे पडली होती, याची मला खंत वाटत होती. या निमित्ताने एक मानेवर खडा ठेवून एक व्रत म्हणून नित्यनेमाने आपण काहीतरी करूया असं वाटलं. ते तुमच्यासमोर केलं तर मलाही काहीतरी शिस्त लागेल असं मला वाटलं, म्हणून मी हा उपक्रम सुरू केला आणि खूप कमी काळात तुमच्याकडनं खूप उत्तम प्रतिसाद मला मिळाला. मलाही खरं तर असं वाटलं नव्हतं. याचं कारण हल्ली एकूणच वाचनाविषयी अनास्था दिसते, पुस्तकांविषयी तितकी आपुलकी दिसत नाही. कुणाला वाचण्यात इंटरेस्ट आहे, कुणाला ऐकण्यात रस आहे असं खूप वाटत राहतं. पण माझा हा समज तुम्ही खोटा ठरवलात आणि आता माझे अनेक मित्रमैत्रिणीही या दिंडीत सामील होत आहेत हे आपण बघतोच आहोत. शर्वरी पाटणकर माझी खूप चांगली मैत्रीण, खूप उत्साहाने पहिल्या दिवसापासून तू कर, मी आहे तुझ्याबरोबर असं म्हणून ती ते करायला लागली. सुहिताताई थत्ते, इतरही माझे अनेक मित्रमैत्रिणी हळूहळू सामील होत आहेत, सहभागी होत आहेत. मीही अनेकांना असं म्हणते आहे की तुम्ही या, वाचा. एकच अपेक्षा आहे की लेखकांची परवानगी घेतली जावी, कारण लेखक त्यांचे विचार मांडत असतात. आपण परस्पर ते दुसरीकडे कुठेतरी त्याचं वाचन करतो किंवा ते उद्धृत करतो तेव्हा त्यांची निदान एक परवानगी घेतली जावी. त्यातून काही दरवेळेला त्यांना आर्थिक लाभ अपेक्षित असतो असंही नसतं, पण परवानगी घेतली पाहिजे. उदाहरणार्थ आज मी जे पुस्तक वाचते आहे ते आहे वर्षा गजेंद्रगडकर यांचं उजेड आणि सावल्या यातला एक लेख. तर वर्षाताईंची माझी काही वैयक्तिक ओळख नाही, पण हे पुस्तक मी वाचलं होतं. यातले खूप तरल रोजच्या आयुष्यातले पण तरीसुद्धा एक वेगळा दृष्टिकोन असलेले लेख मला आवडले होते. यातला एक लेख जेव्हा मी वाचायचं ठरवलं तेव्हा मी या पुस्तकाचे प्रकाशक म्हणजे अभिजित प्रकाशन या प्रकाशन संस्थेचे प्रकाशक अ व्ही वाळिंबे यांचा जो नंबर सहसा कुठल्याही पुस्तकाच्या पहिल्या पानावर प्रकाशन संस्थेचा नंबर किंवा ईमेल I D असतो, तर त्यातल्या त्या नंबरवर मी वाळिंबे यांच्याशी संपर्क केला. त्यांनी मला वर्षाताईंचा नंबर दिला आणि मग मी वर्षाताईंशी बोलले. त्यांनी अर्थातच परवानगी दिली, पण हे कष्ट घेतले पाहिजेत, त्या लेखकासाठी आपण एवढं केलं पाहिजे असं मला वाटतं. तर लेख वाचते.
एक धागा उसवलेला, वर्षा गजेंद्रगडकर, उजेड आणि सावल्या, अभिजित प्रकाशन. उन्हाळ्यामध्ये खूप उकाड्यानं रात्री उशिरा झोप लागते आणि पहाटे जरा डोळा लागतो. परवा तसंच झालं आणि जाग आली ती वासुदेवाच्या गाण्यानं. फार सुरेल गळा होता त्याचा. आवाज गोड नसला तरी ती पारंपरिक तरी ती पारंपरिक चाल ऐकणाऱ्याला तिच्याशी बांधून टाकणारी होती. अगदी कोवळ्या सकाळी वासुदेवाचं ते गाणं ऐकताना एकदम पस्तीस चाळीस वर्षांपूर्वीचे दिवसच माझ्यासमोर आले. त्यावेळी आम्ही शनिवार पेठेत राहत होतो. नदीकाठालगतचा तो मोठा वाडा होता. मागे पुढे अंगण असलेला. मागच्या अंगणात विष्णूचं लहानसं देऊळ होतं. अंगणाच्या मध्यभागी मोठं उंबराचं झाड. पुढचं अंगणही ऐसपैस होतं. प्रत्येक जण आपापल्या दाराभोवतीची जागा शेणानं सारवून नीटनेटकी ठेवायचा. प्रत्येक घराच्या दाराशी चार दोन फुलझाडं होती. शेणानं सारवलेल्या जमिनीवर छोटीशी का होईना पण रांगोळी असायची. या वाड्यात मी वासुदेवाला प्रथम पाहिलं. पावसाचे दोन तीन महिने सोडले तर तो बऱ्यापैकी नेमानं यायचा. पहाटे पहाटे त्याचं गाणं ऐकू यायचं. जाग आलेली असली तरी डोळे मिटून ते ऐकत पडून राहण्यातलं सुख काहीतरी वेगळंच असायचं. बऱ्याच वेळा अण्णा आम्हा भावंडांना उठवून त्याला पैसे द्यायला सांगायचे. आई, आत्या, वाड्यातल्या इतरही बायका त्याला धान्य द्यायच्या. पुष्कळ वेळा अण्णा त्याला प्रश्न विचारून बोलतं करायचे, त्याची पदं लिहून घ्यायचे. लोककलेच्या त्याच्याकडे असलेल्या वारशाविषयी त्याच्याकडून माहिती घ्यायचे. लोककलेशी, या कलेच्या उपासकाशी झालेली माझी ही पहिली ओळख. मोरपिसांची टोपी, सैल पांढरा अंगरखा, धोतर, गळ्यात रेशमी उपरणं आणि हातात चिपळ्या घेतलेला वासुदेव हे माझ्यासाठी तरी त्यावेळच्या आयुष्याचं अविभाज्य अंग होतं. तो आला नाही की सकाळ उगाचच पोरकी वाटायची. दिवस चढत जायचा तसे बाकीचे उद्योग सुरू व्हायचे, पण सकाळची ती पंधरा वीस मिनिटं मात्र अंगण वासुदेवाची वाट पाहत असायचं. वासुदेवानंतर मग इतरही लोककलावंत अधूनमधून भेटत राहिले. लग्न मुंजीसारख्या कार्यानंतर जागरण गोंधळ व्हायचे तेव्हा गोंधळी पाहिले. देवीच्या देवळांमध्ये कधीकधी भुते बघितले. कोकणातले दशावतार सादर करणारे कलाकार पाहिले आणि क्वचितच का होईना पण बहुरूपीही पाहिला कुठेतरी. या सगळ्या कलांनी आणि त्या सादर करणाऱ्या कलाकारांनी साडेतीन चार दशकांपूर्वी त्यावेळच्या सामाजिक विणीमध्ये आपला एक ठळक, रंगीत आणि उठावदार असा चिवट धागा गुंफलेला होता. तेव्हाच्या सांस्कृतिक विश्वानं या लोककलेच्या उपासकांचं अस्तित्व नुसतं आवश्यक मानलं होतं असं नव्हे, तर लोकपरंपरेचं संचित जपणाऱ्या या कलावंतांना समाजात प्रतिष्ठाही होती.
या सगळ्याच कलोपासकांसाठी वारशानं मिळालेली कला हा व्यवसाय नव्हता. कलेमुळे त्यांना उपजीविका मिळत असली तरी अर्थार्जन करणं हे एवढंच त्यांचं उद्दिष्ट नव्हतं. रक्तातून वाहत आलेला सांस्कृतिक वारसा टिकवणं, आपल्या सादरीकरणातून तो जिवंत ठेवणं, त्याला सतत झळाळी देत राहणं ही त्यांची अंतप्रेरणा होती. पुष्कळ वर्षानंतर परवा वासुदेवाला पाहिलं, ऐकलं आणि तो जुना काळ झरकन डोळ्यापुढून सरकला. बाल्कनीत गेले तोवर वासुदेवानं गाणं थांबवलं होतं आणि दूध पेपर आणण्यासाठी बाहेर पडलेल्या कुणाला थांबवून तो भविष्य सांगत होता. दादा, खूप कष्ट केलेत तुम्ही, पण त्याचं हवं तेवढं चीज नाही झालं बघा. तुमच्या हुशारीला न्याय नाही मिळाला. असं त्यानं म्हटल्यावर उगीच सुखावणारा पुरुष त्याच्या हातावर दोन चार रुपये ठेवून पुढे जात होता. ताई, तुम्ही एकट्या संसाराचा गाडा ओढताय, पण लेकरं हुशार आहेत तुमची, घराचं नाव काढतील, तुम्हाला मोठ्या घरात घेऊन जातील. हे वासुदेवाचे शब्द ऐकल्यावर बाईला मनोमन होणारा आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. बाल्कनीतून हे ऐकताना मला आधी थोडं हसू आलं. हे कसलं भविष्य? बाईची आणि पुरुषाची मानसिकता ओळखून त्यांना बरं वाटेल असं तो बोलत होता. सगळ्याच बायकांना आणि सगळ्याच पुरुषांना लागू असणारी ती वाक्य. पण विचार करताना मला जाणवली वासुदेवाची जगण्यासाठी चाललेली धडपड. आणि मग मला त्याच्याविषयी विलक्षण कणव वाटली. काळ बदलला, समाजजीवन बदललं, मूल्य बदलली, गरजा बदलल्या आणि प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याची माणसाची दृष्टीही बदलली गेल्या तीन चार दश दशकांमध्ये. जगणं साधं राहिलं नाहीये. प्रत्येक गोष्टीला व्यावसायिक स्वरूप आलं. ज्या कलांना नव्या जगाशी, बाजारपेठांशी जुळवून घेता आलं त्या तगल्या. यात लोककलांचे उपासक मात्र बव्हंशी मागे पडले. शिक्षण नाही, आधुनिक जगाशी जुळवून घेण्यासाठी आवश्यक कौशल्य नाहीत आणि जवळच्या कलेला नवा चेहरा देण्याची प्रतिभा नाही. अशा केविलवाण्या परिस्थितीत आज बहुसंख्य लोककलाकार अडकून पडलेत, उपेक्षितांचं आयुष्य जगतायत. अनेकांनी घरातून मिळालेल्या या वारशाला पूर्णविराम दिलाय, उपजीविकेची इतर अनेक साधनं शोधली आहेत. तर कलेला किंमत नाही म्हणून भाबडं भाकीत सांगितली टिकवण्याचा कसनुसा प्रयत्न या अशा कोणीतरी चालवलाय. एखाद्या विद्यापीठातलं लोककला अभ्यास केंद्र किंवा एखादी प्रायोगिक नाट्यसंस्था या कलावंतांचं, त्यांच्या कलांचं दस्तावेजीकरण करते आहे खरं, पण तेवढ्यानं काय होणार? यामुळे किती कलावंत तग धरणार आणि किती कलांचा वारसा पुढे चालू राहणार? सर्व्हायव्हल ऑफ the fittest या डार्विनच्या उत्क्रांतीच्या तत्वानुसार आधुनिक जगात स्थान नसणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक कलेचा आणि प्रत्येक कलावंताचा विनाश अटळ आहे.
वैज्ञानिक सिद्धांत म्हणून याकडे पाहिलं तर हा सृष्टीचा नियम आहे. पण नुसता नियम स्वीकारून दरवेळी पुढे जात राहणं जमत नाही. अस्ताला जाणाऱ्या काही गोष्टींविषयी मनात खोलवर एक कळ उमटत राहते. जगण्याचा पट ज्या रंगीत उठावदार धाग्यांनी एकेकाळी सजवला होता ते धागे फिकट होत चाललेले पाहिले की आयुष्यावर एक उदास भाव साचून राहिल्यासारखं वाटतं. आणि भोवती दिसणारी एकसारख्या करड्या भुऱ्या धाग्यांची नवी विसविशीत वीण आयुष्याचे मागचे पुढचे सगळेच आधार उखडून टाकते असंही वाटत राहतं. असा हा लेख वर्षा गजेंद्रगडकर यांच्या उजेड आणि सावल्या या पुस्तकातला. मला आणखी एक आनंदाची गोष्ट अशी सांगावीशी वाटते की अनेक लेखक त्यांची पुस्तकं माझ्याकडे पाठवण्यासाठी मला संपर्क करतायत की आमच्या पुस्तकातलं तुम्ही काहीतरी वाचा. हे बघूनही मला खूप आनंद होतोय. मग मी त्यांना असंही सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही वाचा, तुम्ही मला व्हिडिओ करून पाठवा, पण ते जमणार नसेल तर माझ्याकडे पुस्तक जरूर पाठवा. मी माझ्या बाजूनी ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं यासाठी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.